व्हाल. मित्रांनो, माणसाचं आयुष्य म्हणजे सतत चालणारा एक प्रवास आहे. या प्रवासात कुणाच्या वाट्याला आनंद येतो, कुणाच्या वाट्याला दुःख येतं, तर कुणाला सतत चिंता आणि टेन्शनचा सामना करावा लागतो. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या स्वरूपाचं टेन्शन असतंच. कुणाला पैशाचं, कुणाला नात्यांचं, कुणाला करिअरचं, तर कुणाला स्वतःच्या अस्तित्वाचं. हे सगळं टेन्शन हळूहळू मनावर इतकं परिणाम करतं की त्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर आणि आरोग्यावर होऊ लागतो. मानसिक ताणतणाव वाढतो, झोप उडते, मन अस्वस्थ होतं आणि मग आजारपण सुरू होतं. म्हणूनच आयुष्यातील सगळं टेन्शन, सगळ्या चिंता, सगळं दुःख दूर करण्यासाठी माणसाला काही गोष्टी वेळेवर समजून घेणं फार गरजेचं असतं. आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे आपलं दुःख प्रत्येकाला सांगत फिरणं. कारण प्रत्येक माणसाकडे मलम नसतं, पण मीठ मात्र नक्की असतं. काही लोक तुमचं दुःख ऐकतात ते सहानुभूतीसाठी नाही, तर तुमच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी. त्यामुळे कुणाशी काय बोलायचं आणि काय नाही हे समजणं खूप महत्वाचं असतं. स्वतःच्या वेदना समजून घेणारे फार कमी असतात. उरलेले फक्त त्याचा उपयोग करून घेतात. म्हणूनच आपल्या भावना जपून निवडक माणसांसमोरच व्यक्त कराव्यात. आयुष्यात असं जगायला शिका की जे लोक तुम्हाला कमी लेखतात तेच लोक एक दिवस तुमची ओळख अभिमानाने सांगतील. यश मिळाल्यावर त्याची किंमत कळते, पण त्या यशासाठी किती संघर्ष केला हे फार थोड्यांना दिसतं. आयुष्य हे गरजेनुसार बदलत राहतं. थंडीमध्ये आपण सूर्याची वाट पाहतो आणि उन्हाळ्यात त्याच सूर्याला शिव्या देतो. परिस्थितीनुसार आपली मतं, आपली भावना, आपली गरज बदलत असते. हे सत्य स्वीकारायला शिकलं की मन हलकं होतं. पैसा असताना माणूस अनेकदा विसरतो की तो कोण आहे आणि पैसा नसताना लोक विसरतात की तो कोण होता. हीच जगाची रीत आहे. म्हणूनच पैशाच्या आधारावर नाती मोजू नयेत. यशाचा गर्व आई वडिलांसमोर कधीही करू नये, कारण त्यांनी आयुष्यभर कष्ट करून आपल्याला इथपर्यंत आणलेलं असतं. त्यांच्या त्यागाशिवाय आपलं यश शक्यच नसतं. पैसे नसतील तेव्हा माणसाला झोप लागत नाही आणि पैसे आले की झोप येण्यासाठी गोळ्या घ्याव्या लागतात. ही शोकांतिका आहे. पैसे नसताना लोक देवाच्या दारात रडायला जातात आणि पैसे आले की त्याच देवाच्या दारात फिरायला जातात. हे बदललेलं वागणं माणसाच्या मानसिकतेचं दर्शन घडवतं. त्यामुळे पैसा आला तरी माणुसकी, नम्रता आणि कृतज्ञता जपणं फार गरजेचं आहे. लोकांना तेवढीच इज्जत द्यावी जेवढी त्यांची लायकी आहे, कारण अतिमोकळीक दिली की काही लोक डोक्यावर बसायला वेळ लावत नाहीत. पोटात गेलेलं विष एखाद्याला मारू शकतं, पण कानात गेलेलं विष नाती उद्ध्वस्त करतं. ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवून नाती तोडणं म्हणजे स्वतःच्याच आयुष्याला विष लावणं होय. कुणाची गरिबी पाहून कधीही नातं तोडू नये, कारण गरिबाच्या घरी मिळणारा मान हा अनेकदा श्रीमंताच्या घरीही मिळत नाही. जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण तो चांगला, समजूतदार आणि तुमचा आदर करणारा असावा. गरिबी बदलता येते, पण वाईट स्वभावाचा माणूस बदलणं फार अवघड असतं.
शांत राहणं ही खूप मोठी ताकद आहे. पण तीच शांतता जर तुमचं अस्तित्व संपवायला लागली, तर ती कमजोरी ठरते. कधी शांत राहायचं आणि कधी ठामपणे बोलायचं हे समजणं म्हणजेच शहाणपण. काही लोक तुमचा वापर करून घेतात, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करता. पण वास्तव असं आहे की आपण सगळ्यांनाच आनंदी ठेवू शकत नाही. स्वतःला महत्त्व द्यायला शिका. स्वतःची इज्जत आधी करा, मग इतरांची करा. प्रत्येक वेळी हो म्हणणं थांबवा. गरज असेल तिथे नाही म्हणण्याची हिंमत ठेवा. नाही म्हणणं म्हणजे उद्धटपणा नाही, तर स्वतःची सीमा ओळखणं आहे. लक्ष्मीची चोरी होऊ शकते, पण सरस्वतीची नाही. म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित व्हा. शिक्षण, संस्कार आणि विचार हे असे धन आहे जे कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आईला तुम्हाला जन्म द्यायला 9 महिने लागले, म्हणून कुणालाही एवढं महत्त्व देऊ नका की एका क्षणात तो तुमचं मन दुखवेल. फोटो काढायला एक सेकंड लागतो, पण इमेज बनवायला संपूर्ण आयुष्य खर्ची पडतं. त्यामुळे दिखाव्यापेक्षा चारित्र्यावर लक्ष द्या. आकाशात उडणारे पक्षी सुद्धा घमंड करत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवर यावंच लागतं. जे मनापासून तुमची काळजी घेतात त्यांची कदर करा, कारण आजकालच्या काळात काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त असतात. कुणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देण्यात वेळ घालवू नका. ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना स्पष्टीकरणाची गरज नसते आणि ज्यांना विश्वास नाही त्यांना काहीही सांगितलं तरी ते मान्य करत नाहीत. कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक झाडाची फळंही खातात आणि त्यालाच दगडही मारतात. काही लोक इतकं गोड आणि खोटं बोलतात की त्यांना वाटतं त्यांचं खरं रूप कोणालाच कळत नाही. अशा लोकांपासून सावध राहा आणि शक्यतोवर दूरच राहा. एखाद्याने वाईट वागणूक दिली म्हणून लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ द्या, विचार करा, कारण घाईत घेतलेले निर्णय पुढे पश्चात्ताप देतात. आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य. ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचा हात आहे ते खरंच नशीबवान असतात. वेळेवर आणि नशिबावर कधीही घमंड करू नका, कारण दिवस सगळ्यांचे बदलतात. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याशी कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ कधी बदलेल हे कुणालाच माहीत नसतं.
करू नका, कारण त्याचा काळ.
शिळ्या भाकरीला किंवा तुटलेल्या चपलेला कधीही नावं ठेवू नका, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली असली तरी काल तिने पायांना आधार दिला होता. आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक वस्तू, प्रत्येक अनुभव मोलाचा असतो आणि त्याची किंमत वेळ गेल्यावरच कळते. माणसाने जुने कपडे, जुने मित्र, साधं राहणीमान आणि आई वडील यांची कधीही लाज बाळगू नये, कारण याच गोष्टी आयुष्याला खऱ्या अर्थाने समृद्ध करतात. जर हे सगळं समजून घेतलं, स्वीकारलं आणि आचरणात आणलं तर हळूहळू आयुष्यातील टेन्शन, चिंता आणि दुःख आपोआप कमी होऊ लागेल. मन शांत होईल, विचार स्पष्ट होतील आणि आयुष्य पुन्हा एकदा हलकं, सुंदर आणि जगण्यासारखं वाटायला लागेल.